अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या एका टिप्परच्या धडकेत एका व्यक्तीचा मृत्यू. नांदेड जिल्ह्यातील मुदखेड बारड या मार्गावरती अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या हायवा टिप्परनं एका दुचाकीला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात संतोष टाक यांचा जागीच मृत्यू झाला. यापूर्वीही याच मार्गावर अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या हायवा टिप्परनं शाळेच्या बसला धडक दिल्याची घटना घडली होती. मात्र सुदैवानं त्यावेळेस मोठा अनर्थ टळला होता. अवैध वाळू वाहतुकीमुळे वारंवार अपघात होत असतानाही प्रशासनाकडून ठोस कारवाई होत नसल्यानं संतप्त झालेल्या नागरिकांनी आज मुदखेड शहरात कडकडीत बंद पाळत तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. अवैध वाळू उपसा आणि वाहतूक तत्काळ रोखवावी तसेच दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी मोर्चेकऱ्यांनी केली आहे.
करू. त्यानंतर या रोडवरती CCTV कॅमेऱ्याची गस्त राहिली पाहिजे, जेणेकरून अशा कारवाया जेव्हा अशा घटना घडतात तेव्हा कारवाई करायला आणखी सोपं जाईल. त्यानंतर अवैध उत्खनन करणारे जे जे काही हे आहेत, वाहनं आहेत, RTO पासिंगचे असले पाहिजे. ते बरेचसे वाहनं नंबर प्लेट झाकलेले आहेत, नंबर प्लेट पुसलेले आहेत, जेणेकरून असे वाहतूक करताना त्यांचे कुठल्याही त्याच्यावर कारवाई होणे म्हणून अशी त्यांची हे चालू आहे. आणि या कालच्या कारवाईमध्ये हिट अँड रनची कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून तो आरोपी बाहेर सुटला नाही पाहिजे. दुसरे जे ऍक्सिडेंटल केस होतात त्यामधून आरोपी बाहेर येतो, पण आपण जर यावर हिट अँड रनची कारवाई केली तर नक्कीच तो जेरबंद होईल आणि त्याच्यावर कारवाई होईल आणि पीडित कुटुंबावर या माध्यमातून न्याय मिळाला पाहिजे. आणि प्रशासनाकडून देखील आर्थिक मदत जे काही होईल तात्काळ स्वरूपात. त्या कुटुंबावर शोककळा कोसळलेली आहे आणि करता धरता पुरुष त्या कुटुंबातून गेलेला आहे, त्यामुळे त्या कुटुंबावर आर्थिक संकट देखील आलेलं आहे. आपण प्रशासनाच्या वतीने जास्तीत जास्त लवकरात लवकर आणि त्या कुटुंबाला आर्थिक मदत कशी देता येईल ही विनंती तुम्हाला आमच्या सर्वांच्या वतीने.
टिप्परवाले साहेब बिना नंबर प्लेटच्या, बिना याच्या गाड्या चालवाले, तर त्यांचं वय, ते चालवणारे जे चालक आहेत त्यांचं वय 20 वर्षाच्या मधामध्ये, त्यांना एकतर अनुभव नाही, काय नाही आणि रोडने त्यांनी कॉम्पिटिशन करायचं.
समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.